आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे पावभाजी. त्याच्यासाठी इथे कुकर ठेवलेली आहे. आपल्याला दहा ते पंधरा मिनिटात पावभाजी होईल आणि नवीन पद्धतची एकदम. इथे आहे ना बटर टाकायचा, इथे तेल टाकायचा दोन चमचा, दोन्ही पण मिक्स टाकायचे कारण टेस्ट खूप छान येते. इथे जिरं अर्धी चमचा. पावभाजी आहे म्हणजे कांदा जास्त पाहिजे, दोन ते तीन कांदा आहे कट केलेले आहेत आणि एकदम बारीक कट करायचे. इथे टोमॅटो टाकायचं दोन कट केलेला आहे. अद्रक लसणाची पेस्ट आहे एक चमचा. इथे तेलावर परतून घ्यायचे. इथे सुके मसाले टाकायचं, एक चमचा धनापूड, हल्दी अर्धा चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा आणि इथे कांद्या लसणाची एक चमचा. मसाला सुका आपण मिक्स करायचा आणि ह्याच्यावर आहे ना भाज्या टाकायच्या आहेत, कारण भाज्या डायरेक्ट टाकायच्या आहेत, बॉईल नाही करायच्या आहेत. एक वाटी शिमला मिरची आहे, एक वाटी फुलवर आहे, एक वाटी मटर आहे, साफ केलेले आणि स्वच्छ धुतलेले आहे. एक बीट आहे, गाजर आहे एक वाटी आणि तीन बटाटे आहेत. बटाट्याची सालं काढायची आणि कट करायची. इथे मसाला मिक्स करायचा आणि आपण पाणी टाकायचं. कधी पण पाणी आहे ना कोमट करून घ्यायचं, तर पाणी जास्त नाही टाकलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकायचं, एक चमचा मीठ. इथे झाकण लावायचा कुकरला आणि दोन ते तीन सिट्या करायच्या. इथे कुकरचा झाकण काढून घ्यायचा, दोन ते तीन सिट्या काढलेल्या आहेत. आणि इथे बघा छान अशी भाजी शिजलेली आहे. त्याच्यावर काली मिरी टाकायची अर्धी चमचा, मिक्स करायची. इथे भाजी मसाला आहे आणि बटर हा तडका द्यायचा. इथे इथे कस्तुरी मेथी आहे एक चमचा, छान अशी चोलायची आणि टाकायची म्हणजे टेस्ट उतारतो आणि मिक्स करून घ्यायचं.
इथे कोथिंबीर टाकायची आणि पूर्णपणे इथे भाजी आपली झालेली आहे बघा. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करायचं. एक दोन सेकंड स्लो गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आणि आता आपण भाजी प्लेटमध्ये काढायची. इथे तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर बटर टाकायचा. पाव आहे ते बटरवर असं करून घ्यायचं. पावभाजी झालेली आहे. तर इथे आपण काय करायचं, बटर टाकायचा, वरून लिंबू पिळायचा आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे पावभाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.